आणि आज पाहतो महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झालेले आहे. ही लोकांच्या अंतर्मनामध्ये असलेली चीड आहे, ज्याचा उल्लेख आता सरपंचांनी केला. कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, मला माहिती आहे की देशामध्ये आता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या आघाडीचं सरकार आलेलं आहे. पण अमोलदादा, आम्हाला खात्री आहे, तुम्ही एकदा लोकसभेमध्ये बोलायला उभे राहिला की पंतप्रधान सुद्धा तोंडावरती बोट ठेवून गप्प बसतात आणि बारकाईनं तुमचे विचार ऐकत असतात. या शिरूर लोकसभा मतदारसंघाची मान तुम्ही ज्यावेळेस लोकसभेमध्ये संसदेमध्ये बोलायला उभे राहाल, आम्हाला खात्री आहे या परिसरातील सामान्य जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी मांडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्याचबरोबरीनं जो काही प्रचार विधान लोकसभा निवडणुकीच्या कालखंडामध्ये झाला की कोल्हे साहेब या ठिकाणी फिरले नाही, फिरकले नाही, बांधवांना एक समजून घ्या, हा लोकसभा मतदारसंघ आहे. निश्चित यापुढे अमोलदादा जास्तीचा वेळ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतील, परंतु मागच्या वेळेला काही रिकामी माणसं विनाकारण फिरत होती आणि प्रचार करत होती की अमोलदादा फिरले नाही. बांधवांनो, या मतदारसंघामध्ये दोन तीन हजार मोठी गाव आहेत आणि पंधरा ते वीस हजार वाड्या वस्त्या आहेत. वर्षातून एका गावात जायचं झालं तरी देखील कुठलाही खासदार, यापूर्वीचे खासदार आपण आठवा, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तो येऊ शकत नाही. सगळ्यात महत्वाचं आहे तुमचे आमचे प्रश्न संसदेमध्ये मांडणं आणि ते सोडवणं. खऱ्या अर्थानं आता अमोलदादा या परिसरामध्ये बेरोजगारीचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. देश पातळीवरती या ठिकाणी सगळ्यात मोठी एम I D C हे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, आणि आम्हाला खात्री आहे तुमच्या सरकार तरुण, तडफदार आणि प्रचंड वाक्चातुर्य आणि शब्दाचा संग्रह असणारा माणूस या बेरोजगारीच्या प्रश्नावरती वाचा फोडेल आणि या मतदारसंघातील तरुणांच्या हाताला काम मिळवून द्यायला निश्चित प्रकारे यशस्वी होईल. नाही बांधवांनो, पुढच्या चार महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये जे गद्दारी करून आलेलं सरकार आहे, जे मिंदे सरकार आहे, पन्नास पन्नास खोके घेऊन त्या ठिकाणी बसलेले आहे, त्यांना आपल्याला पुढच्या चार महिन्यामध्ये गाडायचंय. आता सरपंच बोलले त्या पद्धतीनं अमोलदादा सहा विधानसभा मतदारसंघ आहे. या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये विशेषतः आंबेगाव तालुक्यात मला खात्री आहे की या परिसरामध्ये गेली नववी ही लोकसभा माझ्यासारखा अण्णासाहेब मगरांपासून चाळीस वर्ष, कालच आमच्या मंचर शाखेला चाळीस वर्ष पूर्ण झाले. दहा जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला या ठिकाणी आम्ही भगवा झेंडा निर्माण केला, रवला. आज चाळीस वर्ष आहे. ही नववी लोकसभा जगन्नाथ बापू माझी निवडणुकीची आहे, पण एवढी प्रचंड तानातानीची दबावाची निवडणूक यापूर्वी कधीही झाली नाही. एवढा जनतेवरती दबाव होता, धनशक्तीचा वापर झाला, दबावाचा वापर झाला, सत्तातंत्राचा वापर झाला, पण जनता त्याला घाबरली नाही. पुढे सुद्धा बांधवांनो, खऱ्या अर्थानं आपल्याला एकाला बाजूला सारलेलं आहे, आता दुसरा बोका पुढे आहे. मी सतत सांगतो, आठ विधानसभा अमोलदादा शिवसेना या मतदारसंघामध्ये लढते. एकोणीसशे पंच्याऐंशी ला मशाल घेऊनच पहिले मार्तंड राक्षे उभे होते आणि एकोणीस ला मी स्वतः धनुष्यबाण हातात घेऊन उभा होतो. आमची विनंती राहणार आहे, उद्या आघाडी काय निर्णय घेईल तो घेईल, परंतु एकदा वळसे पाटलांना पाडायची संधी एका शिवसैनिकाला तुम्ही द्या. आम्ही खात्रीनं सांगतो, निश्चित पद्धतीनं या विधानसभा मतदारसंघामध्ये चमत्कार घडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पण एवढंही सांगतो, जो तुम्ही उमेदवार द्या त्याला प्रामाणिकपणे निवडून आणण्याचं काम आम्ही मंडळी करू. आता जसं शिवसैनिकांनी तुमचं काम केलेलं आहे तसंच विधानसभेला सुद्धा हा शिवसैनिक गद्दारी गाडल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो आणि पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या निवडणुकीत मला थोडा इकडे कमी वेळ देता आला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण आनंद याचा आहे जे आदरणीय उद्धव साहेबांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली, विशेषतः मंचरकर आणि आंबेगाव तालुक्यातील जनतेला अभिमानानं सांगतो, तुमचा पोरगा त्या ठिकाणी गेला आणि तिथेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे निवडून आणलेले आहे, याचा मला अभिमान आहे. जिथे जाईल तिथे गद्दाराला गाडूनच पुन्हा येईल, हीच माझी महत्वाकांक्षा होती. त्यामुळे इकडे थोडा वेळ कमी देता आला, पण विधानसभेला असं होणार नाही. कोणी उमेदवार असो त्याच्या खांद्याला खांदा लावून राजाराम बाणखेले औप्यापासून तर जातेगाव मुखईपर्यंत रांजणगाव पर्यंत फिरल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो आणि थांबतो.